ए नको रापा नको मी
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी ना मजा येणार आहे हो व्हिडिओमध्ये. हे बघा पाठीमागे वा ना नयन, हो बघा नयन इलो मुंबईत ना, परीक्षा झाली हा, सगळा डोक्याच्या वर ना गेला होय ना.
असं नको बोलून ठेवलंय.
<laughs> आणि तुमका एक गंमत दाखवतो. गंमत म्हणजे ना इथं काय वाहन बिन लावणारे कोणी इलेत नाही हं. आम्ही वाहनाच्या आतमध्ये घुसलेलो आणि मासे होते दाखवतो आज तुमका. बघा मरणाचे मासे होत ह्याच्यात. हे बघा दिसणार नाही पाणी, आता तुमका पकडून झाल्यावर दाखवतो. काळी वगैरे होत बारको बारको, तर तुमका दाखवतोय.
चिपटा
चिपटा तर चिपटा व्हिडिओ मध्ये मजा. आणि वेदांत तिकडे घेऊन गेलो शौर्य आणि संस्कार का थांब, हे चाळवू नको होत मासे. तर दाखव टोळ होत, काळीची होत आणि शेर बातिक शेता शेतका शेतकत चिंगळा पण होत मागच्या व्हिडिओ सारखीच.
टोळ टोळ
बघूया दाखवतो तुमका व्हिडिओ मध्ये. का नाही ना मासं पकडलं ना, नाही ना काही पकडलं ना काळी. हे बघ दाखव दाखव, पडली पडली. अरे टोळवर जातो. हबो हबो तो मैदान हे का पकडिये.
थांब मी जातो पकडतो.
हबो हो टोळा, हो बघा हो बघा इथे टोळा.
खया खया
हबो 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 हा टोळा वेदांत दाखव. थांब थांब ना इकडे इकडे शौर्य मी मारीन तुका.
हे थांब, वरती जाऊ नको आधी. आधी आम्ही इथे पकडतो.
इथे टाकू काय मग?
हो बघ दाखव हबो खय ठेवशी.
हे धर एक, हे कवीच हे पकड.
हे बघा काय करतात ते, काळी होत.
हे बघ.
हे तडी का टाका.
हे मासे, हे चिंगराव चिंगराव तुम्ही भाऊ किती
हो बघा. हम्म
चिंगळा मरणाची होत.
मोठी
अरे माशी काळी येत होय.
कोण
ही बघ पाकली.
ते बघ काय काळी इली. तो बघ हो बघ हो पळता.
संत्या काय करतोयस तू?
हे चिंगा थांब ना, हे एक हे जमा कर, थांब
कशात जमा करणार चपला क्रॉस कोणाचे क्रॉस पण नाही होत.
ही बघ चिंगडा मेले.
थांब ना थांब.
धर राणीचं धरा.
हे बघ खवीस हा शाबास.
शर्टात गळ हो मासं पडता बघा.
आपण मेला शर्टात जमा केलेली होतो गेल्या टायमाका.
हो बघा गेल्या वेळी गेल्या वेळी कशात केलेली होतो?
मेला मी. धरा भेंडी चल.
गेल्या वेळी पण शर्टातच जमा केली होतो ना.
नाही.
गोंतो
गेल्या वेळी चपलात चपलात
गोंतो गोंतो.
गोंतो
त्याच्यानंतर मग हे ह्याच्यात केलेली.
चिंगडा की चिंगडा भरपूर आहेत रे.
हे इथं वरना पिटाऊ कर.
मित्रांनो व्हिडिओ बघा हा, गमतीशीर होणारा. आणि माशी ना वर बघूक जातो, वर गेले होत. चपला नको घे, आम्ही चपला नाही आणलेली हो. वेदांनी शौर्य वरती गेले होत, संस्कार नयन आणि मी जातो परत होता. इकडे वरती डबक्यात असली तर शेवे असती. वाहन लावणारे इलेत नाही, चिराग आणि शौर्य होतो, शौर्य इलो फक्त. दाखवते तुमका डबक्यात. डबक्यात म्हणता काय नाही आवडता पण
धावतं कशा
खाली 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 जावा. हो का शौर्यचा पडलो मागच्या वेळी पण इथे पडलो बो, इथे पडलो
तो पडलो हो मरता. तो आपटलो त्यातलं वाटतं.
पडलो संस्कारा मागच्या वेळी
दो इथे पांदो. तो बघ हे टोळ पायाखाली. तो बघ धावतोय.
बरोबर वरती काय नाही.
वरती नाही हो पडलो पडलो इथे. हो बो पडलो पडलो.
शी मेले चिकन लाग हो कोण
हे बघा टोळ तिथे. शौर्य वेदा इथे बांध घाल दाखव.
पाय मोठी होत हे मोठी होत हे बघ.
काय
संस्कार इकडे पिशवी घेऊन. हे बो हे बो हे बो हे बो
नाही नाही पकड तिकडं नाही तिकडं नाही.
नाही ते खालतीच जाऊन दे, खालतीच जाऊन दे. तुझ्या पायाखाली बघ.
तो तो बो वेदांत पाठी गेलो एक.
हे?
तो पाठी गेलो. तो बो तो बो हे तो बो
तू खालतीच जाऊन दे सांगतो तर इथे अडवता.
खय
खय तो खय गेले खय गेले.
तो बघ खालती
नाही नाही नको हो बो हो बो हो बो हो
काय गेलो
पकडता इथे. हा हो बघा दाखव. टोळ मासो हो चांदी सारखं चमकताना भेंडी
योगे बाबा उडवतो उडू
दाखव. हो बघा एक नाही ना हंदन एक वेदन हो वेदन टाकता दाखव.
फेस काढला.
फेस ना बुळबुळीत असतो ते.
खयत मासे
थांब थांब इंदिरा बघ किती.
चिंगडा पकडू या
चिंगा उचल सांगतो तरी.
चिंगडा पकडू. हे बघा इकडे मरतो नवीन ड्रायव्हर हा नवीन चालवतोय तर जवळ ये. इकडे संस्करण संस्करण चिंगडा पकडला नाही. पिशवीत पण होत मरणाची आणि शौर्य पण वरती हा पकडता. घेऊन दे हे म्हणता व्हिडिओ घे. मग पाणी सुकला पण भरपूर. जवळ ये माझा जरा इथे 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 हाक मार मग. चिंगडा पकडतो आम्ही. हे बघा इकडे इले बोंबाट काय तो वरती माडाचं बगीचो बघा एक नंबर. आम्ही मासे पकडतो येवात आहे. मच्छी भरपूर पकडले आम्ही. वाण सोडलेला दाबून परत उद्या उठवू. मजा येतात जरा. चिंगडा होत बाकी काय नाही. टोळत फक्त पकडून देते चिंगडाचा निसता. अनिशनी चिरा गेलेत नाही मेले बडबडती नाहीत आमका. शौर्य हा काय नाही ते इलेत नाही ते पकडू का. बघा इकडे गेलो होतो आणि हे बघा ह्या पिशवीत तेवढं चिंगडाच होत. मासे काय जास्त नाही होत. मा मासे म्हणजे शौर्य पकडला म्हणजे मासे जास्त नाही आहेत म्हणजे होत नाही काय मोठे.
मी पकडली काळी बिळी. काळी जास्त जरा.
आणि हे इथे हे बघा पॉर चिंगडा जास्त करून दाखवतो तुमका. दादा रे पकड, उघडून दाखव उघडून. हे बघा काळीनी थोडं थोडं चिंगडा आहेत. तर मंडळी हा आपला छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग बाय बाय. या बघा चांदी नुसता चांदी याच्यात चिंगडा होत. हे बघा व्हिडिओ आपण तिकडेच एंड केलेला.
हा शाबाई.
चा.